शुभ सकाळ सगळ्यांना. आज मस्त कॉफी केली होती. Good morning.
Good morning. Strong coffee कोणती याच्यात?
दोन्ही सगळे म्हणजे स्ट्रॉंगच बनवली मी आज.
स्ट्रॉंग आवडते हो.
ठीक आहे, ठीक आहे, स्ट्रॉंगच आहे, पिऊन बघा. आई, कॉफी घ्या ना.
हा, strong.
औषधाची बॉटल का बरं हातामध्ये घेतली?
अरे, खूप दिवसाची झालेली आहे.
एक्सपायरी डेट चेक करताय का?
चेक करतोय. नोव्हेंबर 2025 पर्यंत चालेल.
हा का? कसलं आहे?
ते कॅल्शियम वाढवण्यासाठी आहे.
हो का? ठीक आहे, ठीक आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग बोला.
सर्वांना, माझ्या युट्यूब फॅमिलीला सर्वांना गुड मॉर्निंग, सर्वांना शुभ सकाळ. सर्व ताई, काका, मावशी यांना शुभ दिवस जावो व आरोग्यदायी दिवस जावो. 7:05 झाले.
आईंना पण कॉफी आवडती. आई, सगळ्यांना शुभ सकाळ बोला.
सगळ्यांना शुभ सकाळ.
चार्जिंगची गाडी घेतल्यापासून आहे ना,
हो बा, आपण बोट नाही लावलं तिला.
अहो, पंपावर जायची गरजच पडली नाही मला. नाही तर रोज पंपावर जावं लागायचं, रोज पेट्रोल टाकावं लागायचं. काही किटली वगैरे द्यायची, दूध वगैरे काही?
तुम्ही काल नेली, आणलीच नाही ना.
ओके, चालेल, येऊ, बाय.
तर सकाळी सकाळी मस्त अशी फुलं आली होती. अगं काय काय पहा ना.
पुढे काय पाहिलं?
अहो, काय ते पायाजवळ?
काय ग?
कशा एप्रिल फुल बनाया. आई, काय वाटीत मीठ का बरोबर राहिल्या?
अगं मग आता आमुषा होऊन गेली. आमुषा पौर्णिमा 15 दिवस झाले. असं प्रत्येक काचाचे बाऊल आणायचे, आपल्या घरात जेवढे रूम असेल तेवढे, आणि त्यात खडे मीठ भरून ठेवायचं. आमुषा पौर्णिमाला बदलायचं, बेसिनमध्ये टाकून द्यायचं, नळ सोडायचा, नंतर परत स्वच्छ काचाचे बाऊल धुवून आणि परत खडे मीठ नवीन भरायचं आणि परत जिथल्या तिथं ठेवून द्यायचं. प्रत्येक रूममध्ये, बाथरूममध्ये, किचनमध्ये असं सगळ्या ठिकाणी एक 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 बाऊल ठेवायचा.
त्याने काय होतं?
मग त्याने आपल्या घरात कुणी येऊ जाऊ, जी निगेटिव्ह अलर्जी राहते ती निघून जाते.
हा, पॉझिटिव्ह एनर्जी होते असं.
हा, त्याच्यामुळं पॉझिटिव्ह राहतं.
आईने अशा छोटे छोटे दोन वाट्या मिठाने भरल्या आहे आणि ते आपल्या घरातील प्रत्येक एक एक कोपऱ्यात ठेवले तरी चालते, म्हणजे बाथरूम वगैरे मध्ये आणि आपल्या हॉलमध्ये, देवघरात.
आता हे मी प्रत्येक रूममध्ये आता आम्ही बदललंय. परवा आमुषा होऊन गेली, घाईत मला आठवण राहिली नाही, पण मग मी आज सकाळी आंघोळ पांघोळ झाल्यानंतर देवपूजाचं आणि हे काम करते.
तर आज वातावरण ढगाळच होतं, त्यामुळे चकली वेपर्स वगैरे काही केलं नाही आणि त्यामुळे मी घरातलं जरा काम आवरायला काढलेलं होतं, कपडे पण जास्त धुवायला काढलेले होते. आणि मला आज ना बेडरूम आणि स्टोर रूमची साफसफाई पण करायची होती, त्यामुळे मी घरातलं काम पटपट करून घेतलं होतं. कपडे धुतल्यानंतर ते वाळत टाकले आणि त्यानंतर ना अंशूचे केस पण विंचरले. तिला मस्त अंघोळ घातली होती आणि ती उशिरा उठली होती आज ना, त्यामुळे मग तिचे केस वगैरे विंचरले. ती तर काही एक ठिकाणी उभी राहतच नाही, तिचं काहीतरी चळवळ चळवळ चालूच असती. तर आत्ता पण केस विंचरताना तुम्ही बघतच असाल किती चळवळ चालू आहे तिची. ते एक मिनटं पण शांत बसत नाही, तिचं काहीतरी चालूच असतं खेळायचं काम. आणि मला म्हणत होती, मम्मी मला पावडर लाव, लिपस्टिक लाव. तिला मेकअप करायला तर खूपच आवडतं, त्यामुळे तिला. आणि आता सकाळचं सर्व काम आवरून जेवणं वगैरे झाली होती सर्वांची आणि मी गेले होते बेडरूम आणि स्टोर रूम आज स्वच्छ करायचा होता, कारण की बेडरूम आणि स्टोर रूम स्वच्छ करायला वेळच भेटत नव्हता. तर आज जरा आभाटाचं वातावरण होतं, त्यामुळे जास्त काही काम नव्हतं. तर मग म्हटलं चला आज बेडरूम आणि स्टोर रूम साफ करून घेऊ. तर मी आज दोन्ही पण रूम आवरायला काढले होते. तर मला मदत वेदांत आणि मिस्टर दोघे पण मला मदत करत होते वस्तू सरकवण्यासाठी. तर मी आज तुम्हाला गाऊनवरच दिसत असेल, तर मला पण घरात गाऊन घालायला जास्त आवडत नाही, पण काही काम असलं तर मी गाऊन घालते, कारण की कुठे पण चढ उतर करायची असली तर गाऊनवर थोडं सोपं पडतं. त्यामुळे मग मी आज गाऊन घातला होता आवरण्यासाठी. तर मी खिडक्या पण आता स्वच्छ करून घेतो. ती खिडक्यांना तुम्ही बघतच असाल, बाहेर न येणारी धूळ आहे ना पूर्ण खिडकीच्या जाळीमध्ये बसती. तर खिडक्याची बाहेरची रॅलिंग आणि खिडक्यांची जाळी ते सगळं स्वच्छ करून घेतो.
मिस्टर पण मला मदत करत होते, तुम्ही बघतच असाल, त्यांची पण माझ्या कामामध्ये लुडबुड लुडबुड अशी चाललीच होती. सर्व उचलपाचल तेच करत होते, कारण की आम्हाला आहे ना स्टोअर रूममध्ये आम्ही जो दिवाण ठेवलेला होता ना तो आम्हाला बेडरूममध्ये आता शिफ्ट करायचा होता, त्यामुळे मग सगळे सामानाची ॲडजस्टमेंट करत होते ते. तर रूममधलं पाणी ना बाहेर जाण्यासाठी पाईप टाकलेला नाही आहे, तर ते ना सुपलीनेच काढावं लागतं. आता आहे ना मी चेअर उभी राहिली होते आणि फॅन पुसत होते, कारण की फॅनला पण खूप धूळ होती. रूम मस्त क्लीन झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर मिस्टर पण आता दिवाण खोलायला त्यांनी सुरुवात केलेली होती आणि मी एक एक दिवाणचा पार्ट आहे ना पुसून बेडरूममध्ये शिफ्ट करत होते. तर ते पण एक एक काम करतच होते. दिवाणमध्ये ना खूप अडगळीच्या वस्तू ठेवलेल्या असतात ना, म्हणजे जसं काही आपल्याला कधीही न लागणाऱ्या वस्तू ना त्या आम्ही दिवाणमध्ये ठेवतो. तर त्या मी काढून घेतल्या होत्या. तर शिवचे पप्पा आहे ना कपाट सरकत होते, पण त्यांच्या काही ते लक्षात आलंच नाही की वर टेबल आहे तो पडेल, आणि तो अचानक माझ्या डोक्यात आला तर लागलं होतं खूप आणि तेही खूप घाबरले होते. तर तुम्हाला समोरच्या आरशात दिसतच असेल, तेही खूप घाबरले होते लागले तेव्हा, पण नशीब काही लागलं नाही, काही थोडं नॉर्मल दुखत होतं, पण एवढं काही लागलं नाही.
या या याचा मार बसला, या हरामखोराचा मार बसला, या हरामखोराचा.
लय दुखत आहे ते. मला लागलं त्यामुळे मिस्टर पण खूप टेन्शनमध्ये आलेले होते, तर ते मला हसवण्यासाठी एक एक प्रयत्न करत होते. तर काही नाही, थोडं नॉर्मल लागलेलं होतं, थोडं डोकं सुजलं होतं, पण नंतर काही नाही, हळूहळू वसरून गेलं डोकं, एवढं काही झालं नव्हतं. पण ते खूप जोरात पडल्यामुळे ना मिस्टर खूप घाबरले होते.
तर डायनिंग टेबलच्या खुर्च्या आहे ना आम्ही ठेवून दिलेल्या होत्या, त्याच्यावर पण खूप धूळ बसलेली होती, तर त्या पण मी स्वच्छ करून घेतल्या, स्वच्छ धुवून घेतल्या आणि मग ठेवून दिल्या व्यवस्थितपणे. तर पाणी पण सर्व पायऱ्यांनी खाली जातं, त्यामुळे मग पायऱ्या पण लगेच धुवून घेतल्या. बघू शकता तुम्ही, चकाचक झाला होता. तर मी आज आहे ना बेडरूम आणि स्टोर रूम आवरायला काढलेला होता, तर आवरून झालेला आहे आता. आणि मी आत्ता लागली स्वयंपाकाला, देवपूजा वगैरे करू. तर आजचा मेनू आहे पनीरची भाजी, कारण की शिव अंशू सगळ्यांनाच पनीर खूप आवडतं, त्यामुळे मग पनीरची भाजी केली मी आज, म्हणजे करणार आहे. आणि स्वयंपाकाला लागले आणि बाहेर पाऊस पण आला आहे, तर पावसामुळेच 2-3 दिवस बंद ठेवले चकली वेफर्स वगैरे, नाहीतर ते चालू असतं, त्यामुळे घर आवरायला वेळच नाही भेटत. पण नेमकी खूप ढगाळ वातावरण आहे ना, त्यामुळे चकली वेफर्स. मला आज पनीरच्या भाजीची रेसिपी पण दाखवणार आहे. तर मी रेसिपीची सगळी म्हणजे लागणारं साहित्य वगैरे सर्व काढून घेतलेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवणारच आहे आज. तर पनीरच्या भाजीसाठी ना मी सर्व तयारी करून घेत होती. तर मी ना 4 कांदे घेतलेले होते आणि 3 टमाटे घेतलेले होते, तर ते सर्व मी चिरून घेत होती आणि चिरल्यानंतर मस्तपैकी फ्राय करणार होती. तर आता तुम्ही बघू शकता मी कांदा चिरून घेतला होता, टमाटे पण चिरून घेतली होती आणि आता एक साईडला कढई ठेवलेली होती, तर त्यामध्ये ना मी कांदा फ्राय करायला टाकते आता. आता मी कांदा फ्राय करायला टाकला आहे आणि तो आहे ना थोडा लाल कलरवर होईपर्यंत आहे ना तो फ्राय होऊन दिला आहे. त्यानंतर आहे ना मी टमाटे पण फ्राय करण्यासाठी टाकणार आहे. तर हे दोन्ही साईडला दोन कामं चालू होती, तर एक साईडला कांदा पण परतत होता आणि एक साईडला पनीरचे पीस पण मी कट करून घेत होते. तर मी असे छान असे बारीक बारीक मस्त पीस कट करून घेतले होते पनीरचे आणि कांदा पण लाल झाला होता, तर तो आता मी प्लेटमध्ये काढून घेत होती. आणि ना त्यानंतर मी ना कोथिंबीर थोडीशी तेलामध्ये ना तळून घेतली होती.
कोथिंबीर तळून मी एका साईडला काढून घेणार होते ती आणि त्यानंतर ना टमाटे फ्राय करण्यासाठी टाकणार होते. तर तुम्ही बघत असाल आता व्हिडिओमध्ये, तर कोथिंबीर पण काढून घेतली आहे आणि टमाटे पण टाकले फ्राय करायला. तर टमाटे पण ना थोडंसं आहे ना तिचं आंबट पाणी काढून घ्यायचं, कारण की भाजी आहे ना आंबट टमाटे असली जास्त पिकलेली तर त्यांनी भाजी आहे ना आंबट लागते. तर त्यामुळे टमाटेचं आहे ना थोडंसं लाल गिर असतो ना मधला तो काढून घ्यायचा आणि मग पनीरच्या भाजीला टमाटे घालायचे, त्यामुळे ना भाज्या अजून छान लागते. तर मी आता आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ना सर्व जे तयार केलेलं होतं ना ते सगळे दळण्यासाठी टाकलं होतं. तर आता मी ते दळून घेतलं होतं आणि आता ते ना मी तेलामध्ये ना तेल टाकलं होतं कढईमध्ये आणि मी आता ते तेलामध्ये ना फ्राय चांगलं परतून घेत होते आणि मसाले पण काढले होते, पनीर मसाला, लाल तिखट आणि हळद पावडर हे सगळं टाकून आहे ना मसाला चांगला तेल सुटेपर्यंत असा परतला. आणि एक साईडला लगेच आहे ना मी पनीर तळून कधीच घेत नाही, तर मी पनीर फ्राय करूनच घेते. तर मी एक साईडला पनीर फ्राय करून पण घेतलं होतं आणि फ्राय केलेलं पनीर आहे ना खायला कडक नाही लागत, त्यामुळे मी पनीर कधीही तळत नाही. तर कशी वाटली माझी पनीरची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.